करवीर तालुक्यातील भाटणवाडी येथील कृष्णात धोंडीराम पाटील या शेतकऱ्याने शेतीला पूरक व्यवसाय म्हणून बंदिस्त काळीपाठीचा खेकडा पालनाचा व्यवसाय केला. यातून 2 लाखांचे उत्पन्न मिळवून नाविन्यपूर्ण शेतीचा प्रयोग केला असून कुटुंबाला आर्थिक स्रोत उत्पन्न करून दिलं. पाटील यांनी पारंपरिक शेतीत ऊस, भात आणि भाजीपाल्याचे उत्पन्न घेत. सध्या ऊस शेती ही वातावरणात झालेले बदल, एकरी वाढलेला उत्पादन खर्च, खताचे वाढलेले दर हे परवडत नसल्याने कृष्णात पाटील यांनी नवीन काहीतरी करायचं या उद्देशानं खेकडा शेतीकडे वळले.
नमस्कार, मी कृष्णात पाटील, राहणार भाटणवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी आत्मा अंतर्गत योजनेच्या खेकडा पालन विषयी मी आज बंदिस्त खेकडा पालन विषयी आज माहिती देणार. क्रॅब फार्मिंग फार्मर ग्रुप स्थापन करून बंदिस्त खेकडा पालन हा नवीन शेतीपूरक व्यवसाय आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज नवीन हे व्यवसाय उभा केलेला आहे. आणि ज्या ऑफ सीझनला जिथं खेकडे मिळत नाहीत त्यावेळी दर जास्त असतो आणि त्याचा आर्थिक फायदा हा आम्हा शेतकऱ्यांना होणार.
खेकडे विकत घेण्यासाठी बाजारात गेले त्यावेळी त्यांनी खेकडा बाजाराची संपूर्ण माहिती घेतली. पावसाळ्यात मुबलक प्रमाणात खेकडा मिळतो, पण हिवाळा आणि उन्हाळ्यात अत्यल्प प्रमाणात मिळतो. त्यालाही दर मोठ्या प्रमाणात असतो. यातूनच कृष्णात पाटील यांनी बाजारपेठेचा पूर्ण अभ्यास करून खेकडा पालन करण्याचं ठरवलं.
20 बाय 20च्या ह्या HDP पेपरमध्ये बनवलेला आहे. त्यामध्ये आम्ही खेकडे पालनासाठी जे खेकड्यांना नॅचरल जे हे लागते, म्हणजे घरटी राहण्यासाठी गवत हे आणि पाणी, त्याचं नियोजन करून आम्ही घरच्या पाठीमागच्या शिल्लक जागेमध्येच हा प्लॅन्ट उभा केलेला आहे. तसंच शेतकऱ्यांना हा कसा प्लॅन की घरच्या घरी आणि उत्पन्नात म्हणजे त्यांच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ देण्यासारखा हा एक शेतीला पूरक व्यवसाय आहे.
खेकड्याच्या काळी पाठीच्या जातीची मादी एका वेळी सुमारे 600 पिल्लांना जन्म देते. त्यामुळे उत्पादन क्षमता जास्त असल्यामुळे या जातीची निवड केली. त्यानुसार आपल्या परसबागेत 1 गुंठा जागेत त्यांनी 20 बाय 20 फूट आकाराच्या बेडमध्ये माती, दगड, विटा, सिमेंट, पत्रे टाकून खेकड्यांना लपण्यासाठी जागा केली. त्यात 1.5 ते 2 फूट उंच पाणी सोडले. तुळशी नदीतील नैसर्गिक वाढ झालेले 50 किलो लहान आणि मोठे खेकडे एप्रिल आणि मे महिन्याच्या दरम्यान बेडमध्ये सोडण्यात आले. त्यानंतर जूनला मोठ्या प्रमाणात पैदास झाली. प्रत्येक 10 दिवसाला नदीचे नवीन पाणी सोडत राहिल्याने वाढ चांगली झाली. त्यांना खाद्य म्हणून मासे आणि चिकनचे टाकाऊ भाग टाकण्यात आले. अधूनमधून कडधान्य टाकण्यात आले. आतापर्यंत 20 लाखाचे उत्पन्न मिळाले असल्याचे कृष्णात पाटील यांनी सांगितले.
15 ते 20 शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी हे खेकडा युनिटपासून आम्ही एकत्रित जे येणारं उत्पादन आहे, हे उत्पादन आम्ही पुणे, मुंबई या ठिकाणी जिकडं मार्केट जास्त आहे, दर जास्त आहे, या ठिकाणी ऑफ सीझनला सुद्धा आम्ही हे मार्केटला माल उपलब्ध करून देऊ शकतोय. आणि ज्या ऑफ सीझनला जिथं खेकडे मिळत नाहीत त्यावेळी दर जास्त असतो आणि त्याचा आर्थिक फायदा हा आम्हा शेतकऱ्यांना होणार आहे.
कोल्हापूर खवय्यांची नगरी असून तांबडा पांढऱ्या रश्श्याबरोबरच खेकडा रस्साही प्रसिद्ध आहे. त्यात काळी पाठी जातीचा खेकडा रस्सा हा आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. नदीच्या पाण्यात जीवनसत्वाचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे तुळशी, भोगावती, दूधगंगा, वेदगंगा या नदीच्या खोऱ्यामध्ये काळीपाटी जातीचे खेकडे मोठ्या प्रमाणात आढळतात. चव आणि पोषण मूल्यामुळे त्याला मागणी पण जास्त आहे. म्हणूनच याचे कल्चर गोळा करून खेकडा शेती यशस्वी केल्याचे कृष्णात पाटील यांनी सांगितले.